मेट्रो कारशेडसाठी हजारो झाडांचे बळी, पर्यावरणप्रेमींमध्ये संताप. भाईंदरचा हरित पट्टा नष्ट करून बड्या विकासक धनदांडग्यांच्या व मोठा वशिला असणाऱ्यांच्या जमिनी वाचवण्यासाठी निसर्गाची चिरफाड करून शाश्वत विनाश करण्याचा घाट घालण्यात आल्याचा आरोप केला जात आहे. भाईंदरच्या uttan येथे मेट्रो कारशेडसाठी बारा हजार चारशे झाडे काढली जाणार आहेत. झाडे तोडल्यानंतर झाडांच्या वयाची संख्येइतके झाडे लावणे बंधनकारक आहे. तर पुनर्रोपण करण्यायोग्य झाडांचे पुनर्रोपण, पण झाडे जगवणे बंधनकारक आहे. मात्र प्रशासनाने मेट्रो कारशेडसाठी कापल्या जाणाऱ्या झाडांच्या बदल्यात नवीन झाडे कुठे लावणार आणि पुनर्रोपण कुठे करणार हे स्पष्ट केलेले नाही. मीरा भाईंदरच्या नागरिकांना ऑक्सिजन देणारा हा मोठा हरितपट्टा नष्ट होणार आहे. येथील निसर्ग, वन्यजीवन व पक्ष्यांचे आश्रयस्थान उद्ध्वस्त केले जात आहे. Bureau report, Sindhuprabhat, Bhayandar.
नाही, मुळात बघा की हा जो परिसर आहे भाईंदरच्या डोंगरी परिसर, हा पूर्णपणे नैसर्गिक डोंगर आहे. नैसर्गिक डोंगर आहे. ह्या ठिकाणी नैसर्गिक मोठ्या प्रमाणात जंगल आहे. ह्या ठिकाणी बिबटे, रानडुक्कर, ससे, घोरपडी, कोल्हे ह्यासारखे वन्यजीव आणि विविध प्रजातीचे पक्षी ह्यांचं हे आश्रयस्थान आहे. ह्या ठिकाणी त्यांचा वावर असतो. तर नैसर्गिकदृष्ट्या इतकं संवेदनशील असा हा परिसर आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज मीरा भाईंदर शहरमध्ये मोठमोठ्या उत्तुंग इमारती होत आहेत झाडांच्या ऐवजी. आज शहरातील लोकांना मुख्य असं ऑक्सिजन देणारा हा संपूर्ण हिरवागार जो आहे नैसर्गिक डोंगरपट्टा आहे. ह्या ठिकाणाहून शहरातील लोकांना मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन मिळतं, प्रदूषण कार्बन ऑब्झर्व केलं जातं. तर अशा हा महत्त्वाच्या ठिकाणी मुळात सरकारने किंवा राजकारण्यांनी हा मेट्रोचा कारशेड प्रकल्प आणणं हेच अतिशय चुकीचं आणि अतिशय दुर्दैवी आहे. मुळात जिकडे सुभाषचंद्र बोस मैदानचं कार मेट्रोचं स्टेशन आहे त्याच्या बाजूला खाजगी बिल्डरांच्या, राधास्वामी सत्संग ह्यांच्या जमिनी मोठ्या प्रमाणात मोकळ्या आहेत. मात्र तिकडे ह्यांनी मेट्रो कारशेड उभारलं नाही. मेट्रो कारशेडचं आरक्षण टाकलं गेलं मुर्धा आणि राई ह्या गावाच्या मागच्या मोकळ्या जागेत, ती सुद्धा जागा मोकळी होती, तिकडे आरक्षण टाकलं गेलं. परंतु तिकडच्या जमीन मालकांच्या विरोधानंतर कारशेड तिकडून रद्द केलं गेलं आणि ते इकडे ह्या डोंगरीच्या डोंगरावरती आणून ठेवलं. म्हणजे ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की सरकारला बडे बिल्डर, बरे जमीन मालक आहेत, त्यांच्या जमिनी वाचवायच्या आहेत, कारण त्यांच्या जमिनी विकसित करून जो त्यांना करोडो अब्ज रुपयाचा फायदा होणार आहे ते त्यांचं नुकसान करू द्यायचं नाहीये. त्याच्यासाठी निसर्गाचं नुकसान कितीही झालं तरी चालेल, निसर्गाची अपरिमित किती हानी झाली तरी चालेल, त्याच्याबद्दल त्यांना काही सो सोयरसुतक नाही. मुळात मी ते म्हणून नेहमी म्हणतो की नोट आणि वोट हे निसर्गाकडून मिळत नाही. त्याच्यासाठी निसर्ग हा सगळ्यात मोठा सॉफ्ट टार्गेट आहे. सगळ्यात जास्त बळी हा निसर्गाचा दिला जातो.
बघा, महापालिका ही मुळात म्हणतो वृक्ष प्राधिकरण समिती, तर ही वृक्ष प्राधिकरण समिती का वृक्ष नाशकरण समिती असा आम्हाला प्रश्न पडतोय. कारण महापालिकेचं ते काम आहे की जास्तीत जास्त झाडं आपल्याला कशी वाचवता येतील, कशी जगवता येतील ह्याच्यासाठी काम केलं पाहिजे. परंतु महानगरपालिका सातत्याने जास्तीत जास्त झाडं कशी तोडता येतील, कशी नष्ट करता येतील ह्यासाठी काम करताना दिसतंय. महापालिकेचं काम होतं की ह्या ठिकाणी त्यांनी स्वतः येऊन सर्वेक्षण केलं पाहिजे होतं, त्यांनी त्याचा अहवाल दिला पाहिजे होता की बाबा ही झाडं किती महत्त्वाची आहेत, ह्या झाडांमधून किती ऑक्सिजन निर्माण होत आहे, ह्या झाडांमधून किती कार्बन ऑब्झर्व केलं जात आहे, ह्या झाडांमध्ये किती वन्यजीव पशुपक्षी हे वावरत आहेत आणि ह्या झाडांचं एक त्यांनी आर्थिक एक कॅल्क्युलेशन केलं पाहिजे होतं की ह्या झाडांची आजच्या तारखेला एवढी व्हॅल्युएशन आहे, व्हॅल्यू किंमत आहे. परंतु ते काही महापालिका करत नाही. या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये एक हजार चारशे सहा झाडं काढण्याचा निर्णय घेण्यात आला. त्याच्यानंतर दुसऱ्या टप्प्यात नऊ हजार नऊशे झाडं काढण्याचा प्रस्ताव आता सादर केलेला आहे. आणि एवढ्या मोठ्या संख्येने झाडं काढल्यानंतर ती झाडं लावणार कुठे? मुळात हा आमचा प्रश्न होता की तुम्ही झाडं लावणार कुठे, तर झाडं लावायला त्यांच्याकडे जागा नाही, झाडं काढायला मात्र ते उतावीळ झालेले आहेत. या ठिकाणी आपण जर बघाल तर पालिका नेहमी म्हणते की पक्ष्यांची घरटी झाडावर असल्यास कळवा, पण मुळात तुमचं काम आहे त्या झाडांवर पक्ष्यांची घरटी आहेत की नाही काय बघायचं, तर ते त्यांच्या अहवालात कधीच ह्या गोष्टी स्पष्ट नसतात. आता सुद्धा महापालिकेने आधीच्या चौदाशे सहा झाडं जी त्याच्यापैकी काही झाडं तोडणार आहेत तर त्या बदल्यात त्यांना आठ हजार तीनशे नवीन झाडं लावायची आहेत. ती झाडं लावायला जागा नसल्यामुळे त्यांनी एम एम आर डी एला पत्र दिलंय की त्या झाडांच्या बदल्यात तुम्ही वीस कोटी सत्याहत्तर लाख रुपये जमा करा. पण तुम्ही पैसे घेणार पण ती झाडं लावणार कुठे, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा.